पत्रातून ही मंडळी देत असते, त्यापैकीच एक दिनेशजी ठोकळ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय डॉक्टर गजाननरावजी काकड यांना विनंती करतो, त्यांनी दिनेशजी ठोकळ यांचं स्वागत.
नमस्कार, नमस्कार. मी अकोल्याचा राहणार आहे. माझं जन्मस्थान अकोला आहे आणि मला अकोल्याचा राहणार आहे. माझं जन्मस्थान अकोला आहे आणि मला स्वाभिमान आहे की मी अकोल्याचा. हा प्रोग्राम करायचा आहे. या प्रोग्राममध्ये तुम्हाला आपली आर्थिक मदत लागेल, जे काही आहे ते, आणि ते आपलं एक नातं जे आहे ना ते अटूट आजपर्यंत चालू आहे. आहे. मी रामनवमी शोभायात्रेचा अध्यक्ष होतो. रोटरीमध्ये डायलिसिस सेंटर, त्याच्यानंतर अमृत भोज म्हणून एक 10 रुपया 15 रुपयामध्ये आम्ही जेवण देतो लेडी हार्डिंगच्या समोर.